गोष्टी बघितलं होतं. हे सांगायचं म्हणजे तुम्हाला आज सगळ्या सुविधा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. त्यावेळेस सोशल मीडिया वगैरे या सगळ्या गोष्टी नव्हत्या. आमच्याकडे तर मोबाईल नव्हता. कैलास काकांनी आत्ता बोलता बोलता त्यांचं थोडं हे झालं. पण मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्हाला वाईट वाटून देऊ नका की मोबाईल ह्या सगळ्या गोष्टी, सोशल मीडिया ह्या जितका चांगला आहे तितका वाईट आहे. जीवनामध्ये त्यांनी सांगितलं की मला मुलगा नाहीये, मुलीच आहे. तर मी एका मुलीचा बाबा आहे सर. मला एक वर्षाची मुलगी आहे, तिचं नाव मी खुशी ठेवलं आहे. मी खूप खूप म्हणजे तिच्यावर प्रेम करतो. आयुष्याच्या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी करण्याची इच्छा माझी आहे. तशीच जगातील सगळ्याच आईवडिलांची इच्छा आपल्या लेकीसाठी, लेकासाठी असते. म्हणून प्रामाणिकपणे तुम्ही अभ्यास करा, सगळ्या गोष्टी करा. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं की यार आम्ही आम्ही पण तुमच्यासारखे खाली बसलो होतो आणि त्यावेळेस वाटत होतं यार हे काय आलं आपल्याला समजून सांगू राहिलं, आपल्याला करायचंय आता दहावीचा पेपर, हे दहावीचा कार्यक्रम वगैरे, हे आता इथं झालं जेवण करायचं आणि आपल्याला दहावीचे पेपर द्यायचे आणि आपण आपलं कॉलेज करायचं. परंतु मैत्रिणींनो आणि मित्रांनो, ते का ते दिवस असं वाटतं की सरांना अजून पैसे देऊ आपण, परंतु मला सर तुमच्या शाळेत ॲडमिशन देता का, हा प्रश्न मला नेहमी पडतो. परंतु ते ॲडमिशन, ती शाळा, ते वर्ग आणि ते दिवस मला जीवनामध्ये मी कोटी रुपये दिले तरी मला ते भेटणार नाही आणि ते मला करता येणार नाही. म्हणून तुम्ही हा काळ ते आपल्यापेक्षा खूप मोठे आहे. त्यांना बोलता बोलता मी बोललो, मी दोन हजार नऊला या शाळेत आलेला विद्यार्थी.